नमस्कार, Study sphere या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तेवीस एप्रिल हा जागतिक पुस्तक दिवस म्हणून साजरा केला जातो. पुस्तके आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुस्तकांवरील प्रेम संपूर्ण जगाला माहीत आहे. Symbol of knowledge म्हणून ज्यांना जगभरात ओळखले जाते, त्यांच्या वाचाल तर वाचाल या विचाराने लाखोंना प्रेरणा मिळालेली आहे. जगातील सर्वात मोठे वैयक्तिक ग्रंथालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबईतील दादर येथील त्यांच्या निवासस्थानी म्हणजे राजगृह येथे उभारले आहे. आपल्या पुस्तकांना ठेवण्यासाठी जागा अपुरी पडू नये यासाठी बंगला बांधणारे बाबासाहेब एकमेव आहेत. या ठिकाणी बाबासाहेबांनी पन्नास हजाराहून अधिक ग्रंथांचा संग्रह केला होता. हे जगातील सर्वात मोठे वैयक्तिक ग्रंथालय आहे. दोन हजार चारमध्ये ज्यावेळी कोलंबिया विद्यापीठाने जगभरातील टॉप हंड्रेड विद विद्वानांची यादी तयार केली, त्यामध्ये पहिल्या नंबरवर जे नाव होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे होते. यावरूनच त्यांच्या विद्वत्तेची आपल्याला कल्पना येऊ शकते. इंग्लंडच्या केम्ब्रिज विद्यापीठाने दोन हजार अकरामध्ये बाबासाहेबांवर संशोधन केले होते. त्यावेळी तब्बल चौसष्ट विषयांचा गाढा अभ्यास आणि प्रभुत्व असणारे इतिहासात असे कोणीच नव्हते. बाबासाहेब नेहमी म्हणत, तुमच्याकडे दोन रुपये असतील तर त्यातील एका रुपयाची भाकरी घ्या आणि एका रुपयाचं पुस्तक, कारण भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल तर पुस्तक तुम्हाला कसे जगावे हे शिकवेल. बाबासाहेबांना वाचनाची एवढी आवड होती की ज्यावेळी त्यांच्याकडे पुस्तके खरेदी करण्यासाठी पैसे नव्हते त्यावेळी ते ग्रंथालयामध्ये जाऊन ग्रंथालयाची वेळ संपेपर्यंत तिथे वाचन करत. ग्रंथालयामध्ये सर्वात पहिला प्रवेश करणारे आणि सर्वात शेवटी जाणारे एकटे बाबासाहेबच होते. जगाच्या पाठीवर असता असा पुस्तकप्रेमी शोधूनही सापडणे शक अशक्यच. आजच्या जागतिक पुस्तक दिनानिमित्त बाबासाहेबांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.